कल्याण वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रवाशाला परत मिळाली दागिने व रोकड असलेली बॅग. आज सकाळच्या सुमारास कल्याण रेल्वे स्थानक परिसरात एक्सेलेटरजवळ एक बेवारस बॅग आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. स्टेशन परिसरात कार्यरत असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचारी व ट्रॅफिक वॉर्डनने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. सतर्कता दाखवत मोठ्या धाडसाने बॅग तपासली असता या बॅगेत नवीन कपडे व चांदीचे दागिने, तीस हजार रोकड असलेली पर्स आढळून आली. पोलिसांसह नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. पोलिसांनी तत्काळ बॅगच्या मालकाशी संपर्क साधला व त्यांना बॅग, चांदीचे दागिने, तीस हजारांची रोकड सुपूर्द करण्यात आली. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे प्रवाशाला आपली बॅग परत मिळाली, त्यामुळे त्याने वाहतूक पोलिसांचे आभार मानले.
आहेत आपल्या कर्मचाऱ्यांनी चांगली कामगिरी आहे, काय काय सांगा?
अ, कल्याण स्टेशनवर तसं कायमच वर्दळ असते. तिथे आमचे दोन अंमलदार, तीन वार्डन असे लोक नेमलेले असतात. ॲक्च्युली आमचं वाहतूक नियमन करणं काम आहे, परंतु आज अ, जिथं स्टेशन एक्सलेटर बनवतं काम चाललेलं आहे तिथे एक बेवारस बॅग पडलेली होती आणि तशी माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमचा स्टाफ अ, श्री पाटील आणि चव्हाण आणि वार्डन तिथे गेले. आता बॅग अ, बेवारस असल्यामुळे थोडं भीतीचं वातावरण होतं, तरी देखील आमच्या पोलिसांनी अ, मोठ्या धैर्याने व हिमतीने ती बॅग अ, उघडून पाहिली असता त्या बॅगमध्ये नवीन कपडे होते आणि एक छोटा पर्स होता, त्याच्यामध्ये तीस हजार रुपये रोख आणि चांदीच्या काही वस्तू होत्या. अशा वस्तू मिळाल्या. त्यानंतर मग त्याने बॅगेवरनं थोडं ट्रेस केलं, माहिती काढली, रिक्षावाल्यांना विचारपूस केली असता त्या व्यक्तीचं नाव मिळालं. त्या व्यक्तीला बोलवलं, त्याला दाखवलं बॅग. त्याने म्हटलं की ही माझीच बॅग आहे. स्वतःची बॅग आणि त्याचे ते पैसे त्याला सुपूर्द करण्यात आलेले आहेत. तरी मी माझ्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करतो की त्यांनी असंच काम करत राहावं. यापुढे देखील पाकिटमार किंवा चेन स्नॅचिंग वगैरे होईल तर तात्काळ ॲक्शन घ्यावी व जनतेला सहकार्य करावे.
Thank you. Bag जो है पुलिस ने वापस दी है, आपका
हमारा बैग स्टेशन पे छूट गया था, रिक्शा स्टैंड के इधर, और बैग मिला हमको। पुलिस स्टेशन में आए थे हम लोग, मिल गया हमारा बैग। जितना पैसा था, ज्वेलर्स था, कपड़े थे नए नए, सब हमको मिल गया सही सलामत। हमारा आज का दिन बहुत अच्छे है और पुलिस को बहुत बहुत धन्यवाद हमारे तरफ से, सबको धन्यवाद है हमारे से।
आपका नाम?
मेरा नाम लक्ष्मी बाबू गंगा सागर गुप्ता, कल्याण में रहता हूँ, तिलक चौक में।